नमस्कार, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. श्री गजानन विजय ग्रंथामध्ये श्री दासगणू महाराजांनी खूप सुंदर एक ओवी लिहिलेली आहे. ती म्हणजे श्री गजानन महाराज असे म्हणतात की जो माझा असेल त्याचेच कार्य होईल, इतरांची ना जरुरी मला. तर या मागच्या या ओळीचा अर्थ काय आहे? म्हणजे अनेकांच्या कमेंट अशा असतात की श्री गजानन महाराजांची आम्ही खूप वर्षापासून भक्ती करत आहोत, आम्ही महाराजांच्या सेवेमध्ये आहोत, तरीसुद्धा आमची इच्छापूर्ती होत नाही किंवा महाराज आम्हाला पावत नाही. तर या मागचं कारण काय असावं? श्री गजानन विजय ग्रंथामध्ये महाराजांनी म्हटलंच आहे की जो माझा असेल त्याचेच कार्य होईल, इतरांची ना जरुरी मला. माझा असेल म्हणजे संपूर्ण शरणागती आपण महाराजांच्या चरणाशी केलेली असावी. संपूर्ण शरणागत भावनेने, अनन्य भावनेने आपण महाराजांची भक्ती, सेवा, उपासना जर करत असू तर खरंच महाराज आपलेच आहेत. महाराज हे कुठेच गेले नाहीत. महाराज हे शेगावमध्येच आहेत. महाराज हे आपल्या हृदयामध्ये विराजमान आहेत. त्यामुळे आपण संपूर्ण शरणागत होऊन महाराजांची भक्ती, सेवा, उपासना जर केली तर आपल्याला असं म्हणण्याची गरजच येणार नाही की महाराज इच्छा पूर्ण करत नाही. आणि जीवनामध्ये कधी कधी अशा परिस्थिती येतात, म्हणजे आपण अध्यात्म यासाठी करतो की आपली आध्यात्मिक उन्नती तर व्हावीच, त्यासोबतच आपण हे संसार करत असताना संसारातले जे काही प्रॉब्लेम आहेत ते आपल्याला टॅकल करता यावे किंवा आपली जी काही इच्छा आहे ती इच्छापूर्ती व्हावी यासाठी आपण महाराजांची भक्ती करत असतो. म्हणजे महाराजांचे जर का श्री गजानन विजय ग्रंथाचं नित्यसेवेमध्ये कोणी पारायण करत असेल किंवा महाराजांची भक्ती करत असेल आणि त्या त्या व्यक्तीच्या समोर एखादा प्रॉब्लेम जर कधी येऊन निर्माण झाला तर सारखं सारखं महाराजांना तेच तेच सांगू नये की माझ्या जीवनामध्ये हा प्रॉब्लेम आहे, माझ्या जीवनामध्ये हा प्रॉब्लेम आहे. महाराज हे सर्वव्यापी आहेत. महाराज हे अनंत कोटी ब्रह्मांड नायक आहेत. महाराजांना सगळं काही दिसते, महाराजांना सगळं काही समजते. एका भक्ताचे दुःख महाराज हे जाणून घेतात. म्हणजे महाराज जेव्हा सगुण रूपामध्ये शेगावमध्ये होते तेव्हाही महाराजांना सगळ्या गोष्टी समजायच्या आणि अजूनही महाराज हे त्यांच्या खऱ्या भक्ताला, एकनिष्ठ भक्ताला अनुभव देतात, अनुभूती देतात. मग ती अनुभव, अनुभूती ते कुठल्याही स्वरूपामध्ये देतील, म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या स्वरूपामध्ये देतील, कुठल्या तरी परिस्थितीच्या स्वरूपामध्ये देतील किंवा काहीतरी असे संकेत महाराज देतील की त्या संकेतावरून त्या व्यक्तीला कळेल की मला या मार्गावरती चालायचं आहे, महाराजांनी मला हा रस्ता दाखवलेला आहे. असे अनुभव आजही महाराज देतात. आपण असंख्य लोकांचे अनुभव ऐकतो, वाचतो की महाराज हे त्यांच्या एकनिष्ठ भक्ताला सांभाळतात. मग ती परिस्थिती कितीही कठीण असो, म्हणजे दुःखाचा डोंगर जरी समोर उभा राहिला, आपल्याला असं वाटत असले की हा डोंगर आता कसा पार करायचा आहे, तरी सुद्धा महाराज त्या भक्ताला साथ देतात, हात देतात आणि आपल्याला कळत सुद्धा नाही की आपण तो दुःखाचा डोंगर कसा पार केला. आपण इझिली त्या परिस्थितीमधून बाहेर निघतो. आणि महाराज हे मुळातच भक्तवत्सल आहेत. महाराज हे प्रत्येक भक्ताला त्यांच्या सांभाळतात. म्हणजे तुम्ही माझ्या म्हणण्यावरती विश्वास ठेवू नका, तुम्ही स्वतः अनुभव घेऊन बघाल की जेव्हा आपण श्री गजानन महाराजांची भक्ती करत आहोत, सेवा करत आहोत, पूजा करत आहोत, नामस्मरण करत आहोत, त्यावेळी महाराजांना सतत सतत तीच एक गोष्ट सांगण्याची गरज नाही की माझं हे काम उद्या किंवा माझं हे काम उद्या, मला आता आता हा प्रॉब्लेम आहे, हे सगळं महाराजांना सांगण्याची गरज नाही. आपण आपल्या घरामध्ये जर का एखादं छोटं मूल असेल आणि ते सारखं सारखं आपल्याला एकाच गोष्टीचं जर का आपल्या मागे टुमणं लावत असेल किंवा एकच गोष्टी सतत सतत सारखं सारखं आपल्याला जर ते मागत असेल तर आपण देखील इरिटेट होतो. सेम एक्झॅक्टली महाराजांचं तसंच आहे. सारखं सारखं महाराजांना कुठलीही गोष्ट सांगण्याची गरज नाही, सारखी सारखी महाराजांना कुठलीच परिस्थिती सांगण्याची गरज नाही. आपण अनन्य भावनेने महाराजांना शरण जावे, महाराजांची भक्ती सेवा करावी. महाराजांना सगळं काही दिसते. कधी कधी असं आपल्याला वाटते की माझी ही इच्छा होती, महाराजांनी ही पूर्ण केली नाही. परंतु जेव्हा आपण जीवनामध्ये खूप समोर जातो त्यावेळी आपल्याला कळते की बरं झालं त्यावेळी ती इच्छा पूर्ण झाली नाही, कारण आज जो मी इथं आहे तर ते उत्तुंग यश मी संपादन करू शकलो नसतो किंवा ते उत्तुंग यश मला मिळालं नसतं. कारण की महाराजांचं तसं नियोजन असते, परंतु आपल्या मानवी मनाला महाराजांचं नियोजन कळत नाही. आपण आपल्या पायाजवळच नेहमी करता विचार करतो, परंतु महाराजांची दृष्टी ही दूरदृष्टी असते. महाराज हे दूरदृष्टीने आपल्या जीवनाचा जो काही कार्यभार आहे तो चालवत असतात. महाराजांवरती संपूर्ण विश्वास ठेवून महाराजांच्या चरणाची संपूर्ण शरणागती पत्करून आपण महाराजांवरती सगळं काही सोपून निश्चिंत राहावे आणि असं करण्यामध्येच आपली भलाई आहे. कारण की महाराजांसारखं बेटर नियोजन कोणी करू शकत नाही, महाराजांसारखा सुपर डायरेक्टर कोणी नाही. आपल्या जीवनाचं डायरेक्शन हे महाराजांच्या हाती जर का आपण दिलं, आपण जीवन जगत असताना आपल्याला जे हवं ते मिळणारच आहे. त्यासोबतच आपण गेल्याच्या नंतर देखील आपला उद्धार महाराज हे करणार आहेत. त्यामुळे महाराजांची जेव्हा आपण भक्ती करतो, महाराजांची सेवा करतो, महाराजांचं नामस्मरण करतो, त्यावेळी आपण महाराजांवरती संपूर्ण विश्वास ठेवावा. महाराजांना सारखे सारखे प्रश्न तेच तेच विचारू नये किंवा महाराजांच्या समोर सारख्या सारख्या कंप्लेंट करू नये. हे सगळं केल्यामुळं आपलं मन समाधानी होत नाही, म्हणजे आपल्या मनामध्ये समाधान राहत नाही, आनंद राहत नाही. आपल्याला जे करायचं आहे ते आपण करू शकत नाही. आपल्यातला जो कॉन्फिडन्स आहे तो खूप म्हणजे लूज होऊन जातो. आपल्याला जो आत्मविश्वास आहे, आपल्यामधलं जे काही आत्मविश्वास आपल्याला बळ देतो. आणि जेव्हा आपण महाराजांची भक्ती करतो त्यावेळी आपल्याला आतून एक विश्वास निर्माण होतो, आपल्यामध्ये एक विश्वास येतो की महाराज आपल्याला सांभाळून घेतील आणि महाराज सांभाळतात देखील. महाराज हे प्रत्येक भक्ताला सांभाळतात, म्हणजे महाराज हे बघत नाही की तो भक्त कसा आहे, म्हणजे गरीब आहे, श्रीमंत आहे, त्याच्याजवळ काय आहे काय नाही. जो भक्त महाराजांची शरणागत होऊन भक्ती करेल त्या प्रत्येक भक्ताला महाराज सांभाळतात, त्या प्रत्येक भक्ताच्या महाराज इच्छा पूर्ण करतात. त्यामुळे आपण जेव्हाही भक्ती करू, महाराजांची सेवा करू, त्यावेळी आपण एवढंच लक्षात ठेवायचं आहे की महाराजांवरती संपूर्ण विश्वास आपल्याला ठेवायचा आहे, महाराजांच्या चरणाची शरणागती आपल्याला पत्करायची आहे. आपल्याच्याने रोज श्री गजानन विजय ग्रंथातला एक अध्याय घेणं जरी नाही झाला, नित्यसेवा नाही झाली तरीसुद्धा 5 मिनिटं महाराजांच्या फोटोसमोर, मूर्तीसमोर अतिशय शांत उभं राहायचं आहे. म्हणजे किती जरी जीवनामध्ये धावपळ असली, सकाळच्या वेळी वेळ नसला तरीसुद्धा आपण एक 2 ते 5 मिनिटं तर महाराजांसाठी नक्कीच काढायला हवे. त्यासोबतच जिथे तुम्ही असाल, जे काही तुम्ही काम करत असाल त्यावेळी महाराजांचं नामस्मरण करावं, गणगण गणात बोते या मंत्राचा जप करावा, चालता बोलता उठता बसता महाराजांचं नामस्मरण करावं. महाराजांचं नामस्मरण करायला काहीही लागत नाही आणि मुळातच महाराजांची सेवा करायला कुठलेही नियम नाहीत. श्री गजानन विजय ग्रंथाचं वाचन करायला कुठलेही नियम नाही. फक्त नॉनव्हेज खायचं नाही. जेव्हाही आपण अध्यात्माच्या मार्गावरती येतो किंवा भक्ती मार्गावरती येतो किंवा श्री गजानन विजय ग्रंथाचं आपण पारायण करतो त्यावेळी फक्त आपल्याला नॉनव्हेज वर्ज्य करायचं असते. म्हणजे जे खात असतील त्यांच्यासाठी सांगते की नॉनव्हेज खायचं नाही.
बाकी कुठलेही नियम नाहीत. म्हणजे आपण जेवढी अंतकरणातून महाराजांची भक्ती करू, अंतर्मनातून महाराजांची भक्ती करू, तेवढीच भक्ती महाराजांपर्यंत पोहोचते. महाराजांना सगळं काही दिसते. खरंच हे महाराज अंतर्यामी आहेत. महाराज हे अनंत कोटी ब्रह्मांड नायक आहेत आणि ते जर का संपूर्ण ब्रह्मांड सांभाळत असतील तर आपल्याला का सांभाळणार नाही? आपण एक ब्रह्मांडाचा भाग आहे. आणि महाराजांची जेव्हा आपण भक्ती करायला सुरुवात करतो, सेवा करायला सुरुवात करतो, त्यावेळी खरंच एक छोटे छोटे साधे साधे अतिशय सूक्ष्म अनुभव आपल्याला येतात. आणि जे आपण एकनिष्ठ भक्त असेल त्या सगळ्यांना माहिती आहे की महाराजांचे अनुभव साधे, सोपे, सुंदर, छान आणि अतिशय सूक्ष्म असतात. परंतु त्या छोट्या छोट्या अनुभवातूनच आपल्यामध्ये जो आत्मविश्वास निर्माण होतो, आपल्यामधून जी महाराजांची भक्ती करण्याची आपल्याला प्रेरणा मिळते. महाराज आपल्याला पदोपदी पावलोपावली सांभाळतात आणि ते सांभाळणारच आहेत. आपण आहोत तोपर्यंत महाराज आपल्याला सांभाळणार आहे, परंतु आपल्या भक्तीमध्ये देखील तेवढी शक्ती असायला हवी. आपल्या भक्तीतली शक्ती आपल्याला खरंच जागवण्याची गरज आहे. महाराजांची आपण अत्याधिक सेवा करावी, म्हणजे अत्याधिक सेवा करावी म्हणजे दिवसभर सेवा करायची असं मी म्हणत नाही, 4-4, 5-5 तास सेवा करायची असं मी म्हणत नाही. भले तुम्ही 5 मिनटं द्या महाराजांच्या सेवेसाठी, भले तुम्ही 10 मिनटं महाराजांच्या सेवेसाठी द्या, अर्धा तास द्या, परंतु त्या 10 मिनिटामध्ये, त्या अर्धा तासामध्ये, त्या 5 मिनिटामध्ये महाराजांच्या व्यतिरिक्त आपल्या मनामध्ये कुठलाच भाव नसायला हवा. महाराजांच्या व्यतिरिक्त आपल्या मनामध्ये कुठलीच भावना असायला नको. आपण अतिशय शुद्ध अंतकरणाने महाराजांची भक्ती सेवा करावी. महाराजांना हेच हवं आहे आपल्याकडून. महाराजांना आपलं काहीच नको. महाराजांना फक्त आपली शुद्ध भक्ती हवी आहे. जेव्हा आपण शेगावला जातो, म्हणजे अनेक जण शेगावला जातात, आपण जातो त्यावेळी आपण महाराजांच्या संस्थांमध्ये देणगी देतो, शेगावच्या संस्थांमध्ये आपण देणगी देतो, तो यासाठी की महाराजांच्याबद्दल आपण कृतज्ञता व्यक्त करत असतो की फुल न फुलाची पाकळी माझ्याकडून महाराज तुम्हाला, म्हणजे तुम्ही सगळं काही मला दिलं आहे, हे घर तुमचं आहे, ही संपत्ती तुमची आहे, हे सगळं काही तुमचं आहे, आम्ही तुमचं आहोत, मग फुल न फुलाची पाकळी माझ्याकडून तुम्हाला अर्पण, म्हणून आपण या सगळ्या गोष्टी देत असतो. महाराजांबद्दल कृतज्ञता व्यक्त करा, महाराजांच्याबद्दल ग्रॅटिट्यूड व्यक्त करा. रोज रात्री झोपण्याच्या पूर्वी महाराजांच्या समोर नतमस्तक व्हा. आजचा सगळा दिवस तुम्हाला समर्पित, गजानन नमस्तू असं म्हणा की हा जे काही आज माझं काम झालं आहे, जे चांगलं झालं आहे किंवा काही विपरीत झालं आहे, मनाच्या विरुद्ध झालं आहे, जे काही असेल ते सगळं काही महाराज तुम्हाला समर्पित आहे. आणि रोज रात्री महाराजांच्या फोटोसमोर, मूर्तीसमोर 2 मिनटं शांततेने उभं राहा. महाराजांचं झोपतावेळी नामस्मरण करा. बघा, जीवनामध्ये छोट्या छोट्या गोष्टींतूनच खूप मोठा बदल व्हायला लागतो. म्हणजे आपल्याला वाटतं की ही अतिशय साधी, सोपी आणि अतिशय छोटी गोष्ट आहे, याने काय होणार आहे, परंतु यामुळे मन समाधानी राहते, मन आनंदी आनंदी राहते. दुसरा दिवस आपला जेव्हा उगवतो तेव्हा आपण अतिशय फ्रेश होऊन उठतो. महाराजांची चरणाची सेवा आपल्या मनामधून अत्याधिक करण्याची आपल्याला स्फूर्ती मिळते. आपली भक्ती जास्तीत जास्त पुष्ट व्हायला सुरुवात होते. आपल्या कामामध्ये खूप छान मन लागते आणि आपल्याला सतत महाराज आपल्यासोबत आहेत याची जाणीव होते. आपल्याला अजून काय हवं आहे जीवन जगत असताना? ज्या भक्तावरती महाराजांचा कृपा आशीर्वाद असतो, तो भक्त तर उद्धारतोच, परंतु त्याच्या फॅमिलीतले जे काही फॅमिली मेंबर आहेत ते त्यांचा देखील उद्धार होतो. आणि महाराज हे त्या भक्ताचा उद्धार करतातच, जो भक्त महाराजांची एकनिष्ठ भक्ती सेवा करतो, नामस्मरण करतो, महाराजांवरती संपूर्ण भाव ठेवतो, शरणागत होऊन महाराजांची चरणाची सेवा करतो, त्या भक्ताचा उद्धार महाराज नक्कीच करतात, त्या भक्ताचं कल्याण महाराज नक्कीच करतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.